तालुक्याच्या प्रगतीमध्ये निफाड साखर कारखान्याचा सिंहाचा वाटा आहे. साखर कारखाना सुरू असता तर निश्चितच वेगळी परिस्थिती राहिली असती. विरोधकांच्या काळात हा कारखाना बंद पडल्यानं त्याचा अनेकांना फटका बसलाय. कारखाना सुरू झाला पाहिजे, दिलीपराव बनकर यांची भूमिका आहे. ड्रायपोर्ट लवकरात लवकर उभं राहिलं तर हजारो तरुणांच्या हाताला काम मिळणार असल्यानं जनतेनं दिलीपराव बनकर यांच्या तालुक्यातील कामांचं अवलोकन करून दिलीपराव बनकर यांचे हात बळकट करण्यासाठी पुन्हा साथ द्या, असं आवाहन ज्येष्ठ नेते दिलीपराव मोरे यांनी केलं. महायुतीचे उमेदवार दिलीपराव बनकर यांच्या प्रचारार्थ ते बोलत होते. याप्रसंगी शंकर वाघ, राजेंद्र डोखरे, दिलीपराव मोरे, अनिल कुंदे, सिद्धार्थ वनारसे, जगन कुटे, शिवाजी ढेपले, विलास मतसागर, लक्ष्मण निकम, विठोबा फडे, ज्ञानेश्वर शिरसाट, शिरीष गडाख, भूषण धनवटे, सुभाष होळकर, केशव सुरवाडे, रवी आवारे, दिनकर मतसागर, शशिकांत महाले, दिलीप कापसे, डॉक्टर योगेश्वर चौधरी आदींसह निसाका येथील बबनराव मतसागर, आबा देशमुख, जीवन वाघ, संजय बाविस्कर, सुरेश निकम, नंदू मतसागर आदींसह निसाका येथील ग्रामस्थ, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण परवानगी पण त्या ठिकाणी मागितली आणि ते करत असताना तो कारखाना आज एका पार्टीला चालवायला दिलेला आहे. निश्चित त्यांच्या माध्यमातून तो कारखाना चालला, सुरू राहिला. या तालुक्यातील ऊस उत्पादकांचे ऊस त्या ठिकाणी गेले, कामगारांच्या हाताला काम मिळालं, तर तो एक आनंदाचा दिवस आपल्या दृष्टिकोनातून राहणार आहे. त्यांच्यासोबत त्या ठिकाणी चर्चा झाली, हा कारखाना सुरू झाला पाहिजे हीच खरी तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आपली इच्छा असते. एक कारखाना आपण त्या ठिकाणी चालवायला घेतला, तो अतिशय चांगल्या पद्धतीने ऊस कमी असताना सुद्धा त्या ठिकाणी आपण चालवण्याचा प्रयत्न करतो. पण कुठेतरी निफाड तालुक्यातील जनतेने, शेतकऱ्यांनी, कामगारांनी एकत्र येऊन आपल्या इंडस्ट्रीज कशा चालतील या दृष्टिकोनातून शासनाच्या माध्यमातून आपल्याला काय मदत करता येईल ती निश्चित करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि परत एकदा ही नंदनवन होण्यासाठी आता विलासबापू सांगत असताना अनिल पण त्या ठिकाणी बोलला.
त्या कारखान्याकडे बघितल्यावर अतिशय मन खिन्न होऊन जातं की या तालुक्याची जी प्रगती झाली तिच्यात सिंहाचा वाटा हा निफाड सहकारी साखर कारखान्याचा होता. सुदैवाने खरं काका ही कोणी बंद नाही पाडला मित्रांनो, खरं मी मनापासून सांगतो तुम्हाला, हे बाह्य शक्तीनं हा कारखाना प्लॅनिंग करून बंद पाडलेला आहे. हे तुम्हाला उमजायला बरेच दिवस जातील. तर कारखान्यातून नेतृत्व तयार होतं आणि ते नेतृत्व तयार निफाडमध्ये होऊ द्यायचं नव्हतं. अनेक त्याच्या मागे पार्श्वभूमी आहे. निफाड कारखान्याला दिलीप काकांना 2007-8च्या आर्थिक वर्षामध्ये काकांना पॅनल बी दिलं, पण आमच्या सहकार्याने खोडशाळपणा करून आपल्याच लोकांनी ते पॅनल पाडलं गेलं. परंतु तोच टर्निंग पॉईंट होता. त्याच वेळी आमदार दिलीप काका आमदार होते या तालुक्याचे, त्याच वेळी जर तो कारखाना चालू राहिला असता तर निश्चितच आज वेगळी परिस्थिती असती. कारण काकांच्या जर जी संस्था दिली असेल तुमची, बोले तैसे चाले त्यासी वंदे पावले. तुम्ही काकांच्या संस्था बघा. काकांना एक संधी दिली सरकारनं, शिक्षण महर्षी वसंतराव पवार आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते माणिकरावजी बोरस्ते आणि काकांनी पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सूत्र हातात घेतले आणि बघता बघता त्यांनी अख्ख्या संस्थेचा कायापालट करून टाकला. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती असो, भीमाशंकर इंग्लिश मिडियम असो, स्वर्गीय अशोकराव बनकर नागरिक पतसंस्था असो, सप्तशृंगी महिला नागरिक पतसंस्था असो, शेतकरी विकास सोसायटी असो, या सगळ्या संस्था बघा ना तुम्ही. पिंपळगावमध्ये आता अतिशय अग्रगण्य अशा संस्था आहेत आणि अतिशय भक्कम अशी वाटचाल आहे. विरोधक काय, विरोधक 10 वर्ष आमदार होते ना, त्यांच्याच काळात हा कारखाना बंद पडलेला आहे, काकांच्या काळात नाही बंद पडलेला. त्याचं काम बघा, तुलना करा तुम्ही सगळे मित्र, तरुण मित्र आहे माझ्यावर, तुलना करा काकाची 10 वर्ष आणि त्यांची 10 वर्ष, आणि 10-10 वर्षात काय काय झालं. तुम्ही जर बघितलं तर खाली ओमप्रकाश गेट नांदूर मध्यमेश्वरतून सुरुवात केली तर मित्रांनो अतिशय वाखाणण्याजोगे काकाने कामं केले. समोर आपला कारसो वडाळे ब्रिज आहे, तिकडे सुक्याला साकुरा उंबरखेड ब्रिज चालू झालेला आहे. एकाकडे अप्रतिम कामं, 1600 कोटीचे कामं ह्या तालुक्यात आणणारा हा लोकप्रिय आमदार आहे मित्रांनो. काका एकदा एक तुमचे सहकारी भेटले होते पुण्यामध्ये, आमच्या साडूंचे जावई वारले, एक लांडे म्हणून आणि तुपे, दोन एक विद्यमान आमदार होते आणि एक माजी आमदार होते. आणि म्हणून श्रद्धांजली वाहताना मी तिथे होतो. सहज ओळखाओळखीवरून तुम्ही कुठले पिंपळगाव बसवंतचे, आणि त्यांनी सांगितलं दिलीप काका बनकर हा इतका स्वच्छ मनाचा, इतका निर्मळ माणूस आहे आणि इतका त्यांचा स्वभाव गोड आहे म्हणे, वाखाणण्याजोगं काम आहे म्हणे त्या माणसाचं. गप्पा मारत मारत असताना आमचे जावई होते तुपे म्हणून, त्यांचं मध्ये अपघात झाला तो 1-2 महिन्यापूर्वी, आमचे माधवराव रसाळे त्यांचे जावई होते, दुःखद निधन झालं. म्हणजे काका इथंच नाही, जिल्ह्यात नाही, महाराष्ट्र लोकप्रिय असणारं हे व्यक्तिमत्व आहे. म्हणून आपल्याला युवकांना माझी विनंती की आपण सर्वांनी कामाचं अवलोकन करा.
त्यांच्या संस्थेच्या वतीनं घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करून पाहिला, पण तमाम जिल्ह्यातील काही नेत्यांना त्या ठिकाणी ते सहन झालं नाही, तत्कालीन आमदारांना वगैरे. त्यांनी त्या नियुक्ती प्रक्रियेमध्ये घोटाळा घातला, हे पण तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी माहिती आहे. तरी आम्हाला त्या ठिकाणी समस्या बाधित झाली की कारखान्यावर लय नाराजी बुवा, लय नाराजी बुवा. आता नाराजी असायचं एक नाराजीचा प्रश्न मला डॉक्टर घराळे इथं बसलेले आहेत, मला एक नाराजीचा प्रश्न इथं आहे काकाजी का ज्यावेळेस ड्रायपोर्टची जागेची बोलती झाली, इथं सगळे आमच्या मित्रपरिवाराची दुकानदारी त्या ठिकाणी खालच्या गेटला त्या बाजूला होती आणि ती दुकानदारी उठवत असताना.
इथलं काही मंडळ त्या ठिकाणी भारतीताईला भेटायला गेलं, ताईंनी त्या ठिकाणी त्यांना सांगितलं केंद्राचा विषय आहे, मोठा विषय आहे, आम्ही त्यात काही करू शकत नाही, असं इथल्या ग्रामस्थांचं त्या ठिकाणी आम्हाला म्हणणं झालं. मी पण ताईंशी त्या ठिकाणी बोललो होतो आणि कालांतराने त्या पोरांना तिथं 25-25, 30-30 वर्षाचे व्यवसाय त्यांना त्या ठिकाणी उठायला लागलं, काहींना इकडं तिकडं जावं लागलं, काहींना कारखान्यावर थांबावं लागलं. मग त्या ठिकाणी ते लाख लाख, 2-2 लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी गेल्यामुळं ती नाराजी साहजिक आहे. पण त्या नाराजीच्या पलीकडे जाऊन जर तुम्ही विकासाचा गेला पाहिला तालुक्यामध्ये तर निफाड कारखान्यावरती आमच्या पिंपळाचा त्या ठिकाणी 7 कोटी रुपये काल दिले, पिंपरीच्या तिथं जाऊन आम्ही आता इतकं पाहिलं 3.5 कोटी रुपये दिले. मग इतका मोठा विकासाचा धन्यवाद केला असताना या छोट्या मोठ्या नाराजींना त्या ठिकाणी आपल्याला बळी पडता कामा नये, आपल्याला चालणार नाही मित्रांनो. त्या ठिकाणी आता तुमची ना आमची पिंपळसर कारखाना रोज आपलं जगाच्या नकाशावर नाव होतं. आजही मी ड्रायपोर्टच्या माध्यमातून पाहिलं तर आजही आपलं नाव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या गावचं त्या ठिकाणी निघतं. म्हणून आज जरी काही नसेल पण एक ड्रायपोर्ट या ठिकाणी खूप मोठं माध्यम तुम्हाला आम्हाला मिळालेलं आहे. त्याच्या निमित्तानं जर आपल्याला तिथं काही कर्मचाऱ्यांच्या पोट मुलांना साहजिक आपल्याला दररोज मला तिथं वरळी, पिंपरी, पिंपळस येथील पोरांना जर कामाला लावायचं असेल तर त्या ठिकाणी काकांचं बीजेपीचे आमचे नेते या ठिकाणी उपस्थित आहे, नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला मित्रांनो सहकार्य होणार आहे. कोणाच्याही काही थोडंसं कोणी काही बोलेल, बोर्ड लावून देईल, गैरसमज करून देईल, कृपया कोणी त्या ठिकाणी गैरसमज करायचा नाही. इथं बरेच वक्ते आहेत, टाइम झालेला आहे, त्यांना पण बोलायचं आहे. मी पिंपळचा रहिवासी म्हणून ज्या ज्या वेळेस आपला तुमचा आमच्या सुखादुखामध्ये आपण एकत्र आलो असेल त्याच निमित्तानं आपल्याला ही उमेदवारी ही काकांना मिळालेली आहे. आपल्याला 20 तारखेला त्या ठिकाणी घड्याळाचं बटन दाबून त्यांना चांगल्या मते त्या ठिकाणी आपले 2, 2.5, 3 वार्ड या ठिकाणी आहे, त्या वार्डातनं आपल्याला त्या ठिकाणी टाकून द्यायचं आहे. आणि जर नाही दिसलं तर तिथं आमची बदनामी होणार आहे की त्या वार्डामध्ये का कामं तुम्ही कमी पडले, मतं का कमी मिळाले, म्हणून आम्हाला त्याच्या मित्रांनो त्या ठिकाणी उत्तर द्यायची आहे. काय असेल ते आमच्याकडे बघा, सगळ्यांकडं आम्हाला पदरात घ्या, आम्ही तुमची माफी मागतो. पुढच्या काळामध्ये ड्रायपोर्टमध्ये ज्या जे व्यवसायाच्या निमित्तानं कोणाचा हे असेल, नोकरीच्या निमित्तानं असेल, ती भर आपण त्या ठिकाणी नक्की काढून देऊ, एवढं तुम्हाला आश्वासन देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे की निफाड विधानसभा म्हटली की निफाड कारखान्याशिवाय ती पूर्ण होऊ शकत नाही. जरी आज कारखान्यावर लोकसंख्या कमी असली परंतु कारखान्यावर जो मेसेज जातो तोच मेसेज पूर्ण तालुक्यात जातो. मी काका तुम्हाला यावेळी ते सांगेल की इथून पुढे तुम्ही आता सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत, सर्व पदाधिकारी एकत्र आलेले आहेत, तर काकांचे हात बळकट करून काकांनी थोडासा त्यांचा नैसर्गिक स्वभाव बाजूला ठेवून मंत्रिपदासाठी पण प्रयत्न केले पाहिजे आणि नाशिक जिल्ह्यासाठी जास्तीत जास्त निधी व त्यात आपले ज्या सहकारी संस्था आहेत त्या सहकारी संस्था थोड्याशा अडचणीत आल्या आहेत. आमचे जे कारखान्यावरचे कर्मचारी आहेत किंवा काही त्यांचे मुलं आहेत प्रचंड अडचणीतून ते जात आहेत. तर जर भविष्यात तिथे ड्रायपोर्ट जर झाला तर त्यांचा विचार या ठिकाणी झाला पाहिजे. याच्यासाठी काकांनी प्रयत्न करावे. आमचे जे व्यावसायिक होते ज्यांचे ड्रायपोर्टमध्ये बऱ्याचशांच्या जागा गेल्या, आमच्या ज्या काहींच्या जागा होत्या परंतु काही व्यावसायिकांना जागा नसल्यामुळे ते पण बरेचसे अडचणीत आहेत, त्यांचा पण विचार करावा. आणि सर्वांना विनंती करतो की सर्वांनी काकांचे हात बळकट करावे.